राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधव आणि भगिनींना मदतीचा हात देण्यात आला. पंतप्रधान narendra modi यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपकडून आयोजित सेवा सुशासन पंधरवड्याअंतर्गत हा उपक्रम पार पडला. या कार्यक्रमात एकूण आठशे तीन दिव्यांगांना विविध साहित्य वाटप करण्यात आलं. यामध्ये पंच्याहत्तर इलेक्ट्रिक सायकली, सत्तर व्हीलचेअर, बारा कमोड चेअर, एकशे छत्तीस अंधकाठी, दोनशे तीस श्रवणयंत्र, सत्तेचाळीस वॉकर आणि आठ कुबड्या यांचा समावेश आहे. यावेळी नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले म्हणाले, दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवता आलं हीच खरी समाधानाची बाब आहे. कोणत्याही शासकीय मदत न घेता हा उपक्रम राबवता आला हे देवाचा आशीर्वाद आहे. भाजपचे पश्चिम महाराष्ट्र संघटक मकरंद देशपांडे यांनी या उपक्रमाचं कौतुक करताना म्हटलं, नामदार शिवेंद्रसिंहराजांमुळे आज दिव्यांगांच्या चेहऱ्यावर खरं हास्य फुललेलं आहे. दिव्यांगांना सक्षम बनवण्याच्या दिशेने उचललेलं हे पहिलं पाऊल सातारकरांसाठी प्रेरणादायी ठरलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.